नमस्कार शेतकरी मित्रांनो, अखेर शेतकऱ्यांना आता दोन हजार तेवीसचा पीक विमा कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता पंधरा सप्टेंबरपर्यंत मिळण्याचे आदेश राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिलेले आहे. त्यासंबंधित महत्त्वपूर्ण माहिती आपण तालुका निहाय घेणार आहोत. कोणत्या तालुक्यामधील किती शेतकरी या शेतकऱ्यांना पीक विमा दोन हजार तेवीसचा खरीप व रब्बी या पिकाची आकडेवारी देखील आपण या व्हिडिओमार्फत घेण्याचा प्रयत्न करणार आहोत शेतकरी मित्रांनो. तर इथं बघितलं असता दोन हजार तेवीसचा आपण पीक विमा बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, बुलढाणा जिल्ह्यात रविकांत तुपकर यांच्यामार्फत आंदोलन सुरू आहे. त्या आंदोलनामार्फत पीक विम्याची मागणी असो, कर्जमाफी असो किंवा सोयाबीन अनुदान भाव असो, या संदर्भामध्ये महत्त्वपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमार्फत घेण्याचा प्रयत्न करणार. तर शेतकरी मित्रांनो, बुलढाणा या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना खरीप दोन हजार तेवीसचा पीक विमा म्हणजेच इथं तुम्ही बघू शकता, बुलढाणा जिल्ह्यातील सात लाख पंचवीस हजार तीनशे ऐंशी शेतकऱ्यांनी पीक विम्याची क्लेम ही केली होती. त्यासोबतच शेतकरी मित्रांनो, यामध्ये ज्या शेतकऱ्यांनी बँकमार्फत पीक विमा काढलेला होता असे शेतकरी आहे सहा हजार पाचशे एकाहत्तर शेतकरी. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये आता किती तालुके व त्या तालुक्यामधील किती शेतकरी पात्र आहे त्यासंबंधी देखील माहिती घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, इथं बघितलं असता बुलढाणा या तालुक्यामध्ये चौपन्न हजार पाचशे अठ्ठावीस शेतकरी इथं पात्र आहे. तर त्यामध्ये शेतकरी मित्रांनो, त्यानंतर दुसरा तालुका आहे चिखली. या चिखलीमध्ये चिखली तालुक्यामध्ये पाचशे त्रेसष्ट शेतकरी यांनी बँकमार्फत पीक विमा काढला, तर एकोणनव्वद हजार दोनशे वीस शेतकऱ्यांनी सी एस सी सेंटरमार्फत पीक विमा काढला. त्यानंतर देऊळ राजा या म या तालुक्यामध्ये तीनशे बावन्न शेतकरी, त्यासोबतच पन्नास हजार आठशे चौपन्न शेतकऱ्यांनी पीक विमा काढले आहे. त्यानंतर जळगाव जळगाव या तालुक्यामधील तीनशे बत्तीस तर सदतीस हजार चारशे एक्क्याण्णव शेतकऱ्यांनी पीक विमा काढला आहे. खामगाव या तालुक्यामध्ये तीनशे एकोणसत्तर शेतकऱ्यांनी बँकेथ्रू पीक विमा काढला, तर एकसष्ट हजार नऊशे त्रेचाळीस शेतकऱ्यांनी सी एस सी सेंटर व मोबाईलमधून पीक विमा काढला. त्यानंतर दुसरा तालुका आहे लोणार. लोणार या तालुक्यामधून चारशे एकोणचाळीस शेतकऱ्यांनी पीक विमा काढला आहे, तर अठ्ठावन्न हजार आठशे पंच्याण्णव शेतकऱ्यांनी सी एस सी सेंटर व मोबाईलमार्फत पीक विमा हा काढलेला आहे. त्यानंतर मलकापूर मलकापूर इथून चारशे बावन्न शेतकऱ्यांनी पीक विमा काढला असून अडतीस हजार चारशे सदतीस शेतकरी यामध्ये पीक विमा काढलेला आहे. त्यानंतर मेहकर तालुक्यामध्ये चौऱ्याऐंशी हजार पाचशे एकोणनव्वद शेतकऱ्यांनी पीक विमा काढला. त्यानंतर मोताळा मोताळा या तालुक्यामध्ये चौवेचाळीस हजार तीनशे पंच्याहत्तर शेतकऱ्यांनी सी एस सी सेंटरमार्फत तर सातशे बारा शेतकऱ्यांनी बँक थ्रू पीक विमा काढला. त्यानंतर नंदुरा नंदुरा या तालुक्यामधून पाचशे सतरा शेतकऱ्यांनी बँक थ्रू तर अठ्ठेचाळीस हजार तीन शेतकऱ्यांनी सी एस सी सेंटरमार्फत पीक विमा काढलेला आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, पुढचा तालुका आहे संग्रामपूर. संग्रामपूर या तालुक्यामध्ये दोनशे शहात्तर शेतकरी C S C centre bank through तर छत्तीस हजार सत्त्याण्णव शेतकऱ्यांनी सी एस सी सेंटरमार्फत पीक विमा काढला. त्यानंतर तीनशे तीस शेतकऱ्यांनी सी एस बँक थ्रू तर एक्केचाळीस हजार आठशे सत् चौऱ्याहत्तर शेतकऱ्यांनी सी एस सी सेंटरमार्फत पीक विमा काढला आहे. त्यासोबतच पुढील तालुका आहे सिंदखेड राजा. सिंदखेड राजा यामध्ये एकोणऐंशी हजार चौऱ्याहत्तर शेतकऱ्यांनी पीक विमा काढला असून नऊशे छत्तीस शेतकऱ्यांनी बँक थ्रू पीक विमा हा काढलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, तेरा तालुक्यातील शेतकऱ्यांना तिथं आंदोलन सुरू असल्यामुळे त्यामध्ये तिथले स्थानिक आमदार यांनी दखल घेऊन त्या आंदोलनाची रविकांत तुपकरच्या, तर आता कृषी मंत्र्यांनी सांगितले की त्यासोबतच कृषी जिल्हा अधीक्षक यांचीसुद्धा तिथं भेट झाली होती. त्यांच्यासोबत बैठकीदरम्यान त्याची जे चर्चा झाली त्यामध्ये त्यांनी सांगितलं की पंधरा सप्टेंबरपर्यंत बुलढाणा या जिल्ह्यातील तेरा तालुक्यामधील शेतकऱ्यांना पीक विम्याचे वितरण होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता दोन हजार तेवीस खरीप आणि रब्बी या सीझनमध्ये ज्या शेतकऱ्यांचा पीक विमा बुलढाणा जिल्ह्यातील वंचित राहिला त्याला कुठंतरी आता पंधरा तारीख सप्टेंबरपर्यंत देण्याचे आता कार्यवाही हे सुरू झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, पंधरा सप्टेंबरपर्यंत ते सांगण्यात आलेलं आहे, पण पंधरा ते एकतीस सप्टेंबर या कालावधीमध्ये या महिन्याच्या शेवटपर्यंत बुलढाणा या जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा पीक विमा हा मिळू शकतो. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.